नमस्कार, मेघा किचन रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण एक दुधाची रेसिपी बनवतो आहे. त्याच्यासाठी मी इथे काही साहित्य घेतलेलं आहे. आता हे मखाणे आहेत, हे मखाणे आहेत कमळाच्या बिया, ज्या फुलवल्यानंतर अशा लाह्या तयार होतात. तर हे आपण हे मखाणे घेतलेत. मखाण्यांमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे, त्यामुळे ते आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक आहे. हे आपण अधूनमधून खाल्ले पाहिजे, कुठल्याही रेसिपीमध्ये वापर करून किंवा दुधामध्ये तुम्ही रोज याचा वापर करून खाऊ शकता. त्यानंतर इथं खसखस घेतली, एक मोठा चमचा भाजून घेतलेली आहे खसखस. काजू आणि बदाम आहेत, तेही थोडेसे परतून असे क्रंची करून घेतलेले आहेत. इथं खारीक घेतलेत, आठ दहा खारीक बिया काढून बारीक तुकडे करून घेतलेत. आणि जायफळचा तुकडा आहे, थोडी दालचिनी आहे आणि चार पाच वेलची आहे. आता हे सगळं आपण थोडंसं गरम करून घेतलं आहे, खारीक घेतलेली नाही आहे. आणि जे जायफळ आहे आणि खसखस आहे हे ही पण आपण ह्याच्यामध्ये हे करून घेणार, बारीक पूड करून घेणार. आता बघा, बऱ्याच जणांना झोपेचा प्रॉब्लेम असतो, तेव्हा आपण सहज म्हणतो दुधामध्ये थोडंसं जायफळ टाक, नाही तर खसखस टाक, असं म्हणतो आपण आणि आपण घेतो पण तसं. तर ते थोडंसं जायफळ आणि एक चमचा खसखस घेतलेली आहे. दालचिनी पण आपल्या शरीरासाठी खूप चांगली आहे. त्यानंतर हे काजू बदाम, त्याच्यामध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणात आहे. आणि खारीक तर सर्वांना माहीतच आहे, हाडांसाठी खूप चांगली आहे. गुडघे दुखत असतील, कंबर दुखत असेल किंवा हाडं दुखत असतील तर ह्याच्यावर खूप छान आहे ती. रोज तुम्ही नुसती खारीक जरी बा बारीक पूड करून ठेवली, माझ्या घरात तर पूड करून ठेवलेली असते, दुधामध्ये काही न टाकता, साखर वगैरे टाकायची पण गरज नाही, फक्त खारीक एक चमचा पूड टाकायची, उकळवायचं दूध आणि घ्यायचं. थंडीत पावसात आपण तर घेऊच शकतो आणि तर ह्याचा असा आपण उपयोग करू शकतो. आणि आपण काय करतो, protin powder बाहेरून आणतो, मुलांना दुधात एक चमचा घालतो आणि देतो. त्यापेक्षा आपण जशी घरात बनवली तर ही खूप हेल्दी पण आहे आणि याच्यामध्ये काहीही भेसळ नाही आहे, जे आपण घेतलं आहे ते आपल्याला माहिती आहे. अशी आपण ही पावडर बनवून ठेवू शकतो. आणि लहान मुलं एकदम लहान असतील तर पाव चमचा टाकायची, मोठे असतील तर अर्धा चमचा, खूप वयस्कर लोकं असतील तर एक चमचा आपण असे देऊ शकतो. आणि ती खूप सगळ्यांसाठी छान आहे, सगळ्यांच्या तब्येतीसाठी एकदम मस्त आहे. तर असे हे आता आपण सगळं मिक्सरमध्ये टाकून ह्याची पूड करून घेऊया. हे बघा, काजू, बदाम, खसखस, वेलची, दालचिनी आपण घेतलेली आहे फिरवून. आता आपण ह्याच्यामध्ये खारीक टाकून ती फिरवून घेऊया. आता ह्याच्यामध्ये मखाणे टाकूया आणि तेही फिरवून घेऊया. झालेलं आहे आपलं मिक्सरला लावून.
मस्त अशी पूड तयार झाली बघा, छान अगदी. आणि ह्या ह्याच्यामध्ये तुम्ही एक गोष्ट करू शकता, ज्यांच्या घरात डायबिटीस पेशंट नाही आहेत त्यांनी हे आपण जेव्हा आता मिक्सरला फिरवलं आहे तेव्हा तुम्ही खडी साखरेचे दोन चार खडे टाकून तेही तुम्ही फिरवून घेऊ शकता. म्हणजे ज्यांना थोडंसं गोडवा पाहिजे त्यांना गोडवा मिळतो, पण ज्यांना डायबि डायबिटीस पेशंट आहेत त्यांनी काहीही टाकायची गरज नाही. जे आपण काजू आहेत, बदाम आहेत किंवा खारीक आहे त्यांचा गोडवा उतरतो, तेवढा पुरेसा असतो. पण ज्यांच्या घरात असे पेशंट नाही आहेत त्यांनी खडीसाखरेचा वापर करावा. नाहीतर मग अशी पूड करून ठेवायची आणि दूध उकळत असताना थोडीशी खडीसाखर, ज्यांना गोडवा पाहिजे, गोड पाहिजे त्यांनी खडीसाखर थोडीशी किंवा घरातली साखर, मग खडीसाखर टाकली ते टाकली तर अजून उत्तम, ती आपल्या औषधांमध्ये वापरलीच जाते, त्यामुळे तिचा वापर केला तर अजून चांगलं. तर असा आपला हा मस्त असा protin powder तयार झालेली आहे. आता लहान मुलं असतील, छोटे मुलं, तर तुम्ही असा छोटा पाव चमचा घालू शकता. थोडी मोठी मुलं असतील तर असं घेऊ शकता, एवढं घेऊ शकता. आणि मोठे असतील लोकं तर मोठा एक चमचा आपण टाकून छान उकळून दुधामध्ये दूध पिऊ शकतो. तर हे आता आपण दूध उकळूया. हीच आपण पावडर तयार करताना ह्याच्यामध्ये तुम्ही केशरच्या काड्याही घालू शकता, त्याने खूप चांगला स्वाद येतो, कलरही छान येतो दुधाला. तर आता मी एक ग्लास दूध ठेवलेलं आहे, मोठं एक ग्लास, त्याच्यासाठी मी एवढा एक मोठा चमचा त्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि हे टाकल्यानंतर आपल्याला पाच मिनटं तरी उकळवायचं, म्हणजे ह्या पावडरीचा जो ॲरो ॲरोमा आहे तो त्या दुधामध्ये उतरला पाहिजे. तर आता एवढं आता मी दुधामध्ये टाकणार आहे. दुधाला उकळी आलेली आहे. आपण आता ही पावडर घालूया, मिक्स करूया आणि ह्याचा जो अरोमा आहे तो छान अगदी उतरला पाहिजे. म्हणजे मस्त आपलं दूध छान तयार होतं. थंडीमध्ये, पावसाळ्यामध्ये एरवीही तुम्ही पिऊ शकता, कधीही तुम्ही पिऊ शकता, असं काय नाही. बाहेरची पावडर आणून दुधामध्ये मिक्स करून घेण्यापेक्षा अशी आपण जर घरच्या घरी पावडर तयार केली तर आपलं आपलं माहिती आहे आपल्याला, त्याच्यामध्ये भेसळ नाही आहे, आपणच तयार केलेली आहे, काय काय त्याच्यामध्ये आपण इन्ग्रेडियंट्स वापरलेले आहेत हे सगळं आपल्याला माहिती असतं. छान अगदी उकळलेलं आहे. आता आपण ते ग्लासमध्ये ओतून घेऊया. ही जी पावडर आहे ती आपण स्टोअर करून ठेवू शकतो चांगल्या काचेच्या बरणीमध्ये किंवा तुमच्याकडे जे असेल त्या ह्याच्यामध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. आता आपण हे दूध ग्लासमध्ये काढून घेऊया. हे काय गाळून वगैरे घ्यायची गरज नाही, जसं आहे तसंच घ्यायचे. आणि तुम्हाला जर ह्याच्यामध्ये खडीसाखर वगैरे टाकायची नसेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये एक ओला खजूर जो आपला खारीक नाही आहे, ओला खजूर आहे तो कट करून त्याच्यामध्ये उकळवून घेऊ शकता. त्याचाही गोडवा खूप छान लागतो, मस्त अगदी. तर असं आपलं हे हेल्दी दूध तयार झालेलं आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब नक्की करा, त्यामुळे आम्हाला उत्साह आमचा वाढतो तुम्ही सबस्क्राईब केल्यामुळे. आणि अशी रेसिपी नक्की ट्राय करा. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा. धन्यवाद.
घरच्या घरी तयार केलेली आपली protin powder तयार झाली. मी ह्याच्यामध्ये खडीसाखर वाटलेली नाही, मी वरून दुधामध्ये टाकणार आहे, कारण मग ही डायबिटीस पेशंट असतील, आमच्या घरात आहेत, त्यांना मग नुसती दुधामध्ये ही पावडर तुम्ही उकळून दिली तरी चालते आणि खडीसाखर तुम्ही एरवी वरून दुधात टाकू शकता. तर आता आपण पुढची प्रोसेस बघूया. साधारण मी एवढं एक ग्लास, असं मोठं एक ग्लास एवढं दूध ठेवलेलं आहे उकळवत. दुधाला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये आपली protin powder टाकू शकतो. मी हे दोन तीन खडीसाखरेचे खडे टाकते. एका ग्लासासाठी मी मोठा एक चमचा भरून पावडर टाकते. लहान मुलांना द्यायचं असेल तर अर्धा चमचा तुम्ही देऊ शकता. आणि चांगलं अगदी मस्त उकळवून घ्यायचं आहे. त्याचा अरोमा येतो, त्याच्यात उतरला पाहिजे, फ्लेवर आहेत ते त्याच्यात सगळे मिक्स झाले पाहिजे. मस्त असं दूध आपलं उकळलेलं आहे बघा, छान अगदी. आणि हे गाळून घ्यायची गरज नाही, एवढी आपण मस्त अशी बारीक पूड केलेली आहे. आणि पूड करत असताना तुम्ही केशरच्या काड्या जरी त्याच्यात टाकल्या तरी खूप छान. आणि आता थंडीचे दिवस आहेत, सर्दी खोकला असेल तर तुम्ही हळदीचाही वापर करू शकता. असं मस्त हे तुम्ही एक ग्लास रोज घेऊ शकता, अगदी तिन्ही ऋतूत रोज सकाळी आपण कोणी लहानांपासून मोठ्यांपर्यंत घेऊ शकतो आणि त्याचे परिणाम खूप चांगले होतात, चांगले अगदी आपल्या शरीरावर होताना दिसतात. तुम्ही नक्की ट्राय करा, नक्की तुम्हाला हे जाणवेल की हो हे खूप चांगलं आहे. आता हे मस्त असं आपलं दूध तयार झालेलं आहे. हे आता आपण ग्लासमध्ये काढून घेऊया. माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून माझी प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हाला मिळेल. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा. धन्यवाद.